नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. मी biggest scam in M H T C E T two thousand twenty फाईव्हचा एक व्हिडिओ बनवला होता आणि याचं उत्तर CET CELL दिलेलं आहे. तर या उत्तरामध्ये CET CELL काय काय माहिती दिलेली आहे ही तर मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु माझे अजून काही प्रश्न CET CELL आहेत त्याचे उत्तर काय काय असतील हे CET CELL आपल्याला नक्कीच देईल किंवा मी आपल्यापर्यंत या सर्व गोष्टी पोहोचवणार आहेत. आणि याच्याबद्दल आपण काय काय करू शकतो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची ऑलरेडी एक लिंक दिलेली आहे, त्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन करा. त्यानंतर जे काय मी फॉर्मॅट तुम्हाला पाठवलं होतं, आपल्याला अशी अशी ईमेल करायची आहेत, त्यामध्ये आपल्याला ट्विटरला कसं काय हँडल करता येईल या सर्व गोष्टी तुम्हाला मी ग्रुपवर दिलेल्या आहेत आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ती प्रोसेस देखील फॉलो केलेली आहेत. अजून पण याच्यामध्ये आपल्याला काय काय गोष्टी आहेत, हे जे काय सत्य आहे ते आपल्याला बाहेर आणायचं आहे आणि कुठलीही जी काय एक्झाम आहे ती पारदर्शक ट्रान्सपरन्सी वेने झालेली पाहिजे. यांचे जे काय मार्क्स आहे याची फक्त आम्हाला खात्री करून द्या, जे मार्क्स आहेत ते ओरिजिनल आहेत, एवढंच माझं म्हणणं आहे. त्यानंतर आता CET CELL याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे, तर जे काय ॲलिगेशन्स आहेत ते जे काय आम्ही करत आहोत ते खोटे आहेत असं CET CELLचं म्हणणं आहे. परंतु जे काय बावीस विद्यार्थी ज्यांना शंभर पर्सेंटाईल पडले होते त्याच्यातले जे काय आठ विद्यार्थी आहेत फक्त त्यांनीच ॲडमिशन प्रोसेससाठी CET CELLच्या रजिस्ट्रेशन केलेलं आहे, म्हणजे ते विद्यार्थी I I T N I T या कॉलेजेससाठी गेलेले आहेत. पर्सेंटेज आणि पर्सेंटाईल यांचा फॉर्म्युला वेगळा आहे असं CET CELLचं म्हणणं आहे आणि जे तुम्ही दावे करता ते ते खोटे आहेत. Therefore such elect selective comparison is futile, unuseful and more so irresponsible. Such baseless allegations cast doubt on performance of hard working candidates. आमचा असा कोणताही मागणी अशी कोणतीही मागणी नाही की ज्यामुळे जे काही चांगले पर्सेंटाईलवाले विद्यार्थी आहे यावर ते अन्याय होऊ शकतो. परंतु माझं असं एक म्हणणं आहे, ज्या विद्यार्थ्यांनी ॲक्च्युअलमध्ये नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पॉईंट ऐंशी पर्सेंटाईल भेटलेले आहेत, जर यांच्यापेक्षा जर चांगले पर्सेंटाईल घेणारे विद्यार्थी जर त्यांच्यावरती आहेत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांवर आपल्याला डाऊट आहे की याचं कुठं ना कुठं स्कॅम करून हा विद्यार्थ्यांनी एवढे एवढे पर्सेंटाईल घेतलेले आहेत, आपण ते कशा गोष्टीवरून सांगतो, यांचा जर जेईचा स्कोर चेक केला तर एकाचा सत्तावीस आहे, एकाचा पस्तीस आहे आणि यांचे बारावीचे जर मार्क्स बघितले तर एकावन्न पन्नास अशा रेंजचे मार्क आहेत. ज्या विद्यार्थ्यांना नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव पर्सेंटाईल पडलेत किंवा नव्याण्णव पॉईंट शहाण्णव पर्सेंटाईल पडलेत, जे विद्यार्थी माझ्या काउन्सिलिंगमधले आहेत यांचे बारावीची जर टक्केवारी चेक केली ऑलमोस्ट ऐंशी पंच्याऐंशी सत्तर पंच्याहत्तर स्कोर आहे. म्हणजे जो हुशार विद्यार्थी आहे त्याचा तर स्कोर चांगलाच येतोय, परंतु जर हंड्रेड पर्सेंटाईलचा विद्यार्थी पन्नास स्कोर घेतोय, सीईटीचा आणि तुमचा बारावीचा जो सिलेबस आहे तो जवळपास सगळं सारखाच आहे. ऐंशी टक्के प्रश्न तुमचे जे काय आहेत ते तुमच्या सीईटीच्या म्हणजे सीईटीच्या पेपरमध्ये जे ऐंशी टक्के प्रश्न विचारले जातात ते तुमच्या बारावीच्या बोर्डाच्या पेपरमधून म्हणजे बारावीचा जो काय बोर्डचा सिलेबस आहे यावरूनच विचारले जातात, बरोबर की नाही. मग मी तर असा एक विद्यार्थी बघितलाय की ज्याचे बारावीचे गणिताचे मार्क फक्त तेहतीस आहे आणि पर्सेंटाईल जे आहेत ते नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव सॉरी नव्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव असे काहीतरी रेंजमधले आहेत. म्हणजे असे भरपूर सारे विद्यार्थी आहेत. ऑलरेडी कमेंट बॉक्समध्ये काही मुलांनी त्यांचे मेरिट नंबर देखील टाकलेले आहेत की कितव्या नंबरला तो विद्यार्थी आहेत वगैरे काय काय काय. तर CET CELL आपला काही प्रश्न विचारले होते, आपण त्याचे उत्तर CET CELLने दिलेत की जे एलिगेशन्स म्हणजे आपण जे दावे करतोय ते खोटे आहेत आणि ते फेटाळून लावण्याचं काम करतात. का बरं करतायत? जे जर खरं असेल तर तुम्ही ॲक्च्युअलमध्ये त्यांचे पुरावे देऊन टाका, एवढंच आपलं म्हणणं आहे. आता माझं हे म्हणणं का बरं आहे, आता ज्या विद्यार्थ्याला माझ्या काउन्सिलिंगच्या नव्याण्णव पॉईंट साठ पडलेले आहेत, नव्याण्णव पॉईंट ऐंशी पडलेले आहेत, नव्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी जी काय रेंज पडलेली असेल, जर उद्या एका रँकने जर त्या विद्यार्थ्याचं सी ओ पीचं सी एस जर सीट राहिलं, जो विद्यार्थी वरती जर हंड्रेड पर्सेंटाईल घेऊन आलेला आहे किंवा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पर्सेंटाईल घेऊन आलेला विद्यार्थी आहे, तर तो विद्यार्थी माझ्या काउन्सिलिंगच्या मुलाची सीट घेणार आहे. किंवा महाराष्ट्रातली जेवढ्या काही तमाम विद्यार्थी आहेत ज्यांना चांगले पर्सेंटाईल पडलेले आहेत त्या तमाम विद्यार्थ्यांपैकी कोणाची ना कोणाची ते तो विद्यार्थी सीट घेणार आहे. आणि या विद्यार्थ्यांना मग स्पॉट राऊंडमध्ये खूप साऱ्या गोष्टी फेस कराव्या लागतात, काही गोष्टींची अडचण येतात, काही विद्यार्थी ॲक्च्युअलमध्ये ओपन कॅटेगरीची फी नाही भरू शकत आहे. तर या सर्व गोष्टी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फेस कराव्या लागतात. सो या सर्व गोष्टी आपल्यासोबत घडू नयेत, जेवढे काय महाराष्ट्रातले तमाम विद्यार्थी आहेत या सर्व गोष्टी या मुलांसोबत घडू नयेत यासाठी माझा प्रयत्न आहे. आता मी तुम्हाला काही गोष्टी पण दाखवतो. आता जे जेईची रँकिंगची जी पी डी एफ आहे यामध्ये जे चांगले पर्सेंटेजवाले विद्यार्थी आहे यांचे जर बारावीची आपण टक्केवारी जर बघितली तर या ठिकाणी अठ्ठ्याण्णव, ब्याण्णव, सत्त्याण्णव, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव, सत्त्याऐंशी, सत्त्याण्णव, सत्त्याऐंशी, सत्त्याऐंशी, पंच्याण्णव, चौऱ्याऐंशी, या ठिकाणी छप्पन, अठ्ठ्याण्णव, पंच्याण्णव, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव, नव्वद, पंच पंच्याऐंशी, त्र्याण्णव, जेवढे काय सुरुवातीला जेवढे एकवीस विद्यार्थी आहेत या सर्व विद्यार्थ्यांना ऐंशीपेक्षा जास्त पर्सेंटाईल आहे, सॉरी पर्सेंटेज आहे. म्हणजे हे ॲक्च्युअलमध्ये हुशार मुलं आहेत, बरोबर की नाही. आता ज्या विद्यार्थ्यांना नव्याण्णवपेक्षा तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये वेगवेगळ्या पर्सेंटाईलचे विद्यार्थी राहत असतील किंवा तुमच्या कोचिंग क्लासमध्ये, इन्स्टिट्यूटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थी राहत असतील, त्यांना एक प्रश्न विचारा, ज्यांना अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पर्सेंटाईल पडलेले आहेत त्यांचे बारावीचे मार्क्स किती आहेत, बरोबर की नाही. त्यांच्या बारावीच्या मार्क्सवरून पण तुम्हाला कळून जाईल की या विद्यार्थ्याला सत्तर ऐंशी पर्सेंटेज पडलेले आहेत. जे हंड्रेड पर्सेंटाईल घेणारे विद्यार्थी आहेत यांना पन्नास, एकावन्न, पंचेचाळीस, एकाला ती तेहतीस, एकोणचाळीस असे मार्क गणितात आहे. जर तुम्ही शंभर पर्सेंटाईल गणितात घेतात, जर तुम्हाला नव्याण्णव पर्सेंटाईल गणितात पडतात आहे म्हणजे सी ई टी एक्झाममध्ये पडतात आहे आणि तुम्ही गणितासारख्या विषयामध्ये एकोणचाळीस, त्रेचाळीस, एकावन्न असे मार्क्स पडतात. जो तुमचा गणिताचा गणिताचा पेपर होता तो होता शंभर मार्काचा. किती मार्काचा होता? शंभर मार्काचा होता. जर तुम्ही फक्त बोर्डचा जरी अभ्यास केलेला असेल तरी तुम्हाला एक साधारणतः पन्नास साठ मार्क पडतात.
किंवा तुम्ही फक्त आणि फक्त सीईटीचा जरी अभ्यास केलेला असेल, ॲक्च्युअलमध्ये तुमचे वीस मार्क जे होते गणिताचे पेपरचे ते शाळेमध्ये म्हणजे कॉलेजच्या हातात होते, बाकी तुमचा फक्त ऐंशी मार्काचा पेपर लिहायचा होता, दहा मार्काचे त्यातले तर एम सी क्यूच होते आणि बाकी फक्त दोन तीन चार मार्काचे प्रश्न होते. जर विद्यार्थी शंभर मार्काचा सीईटीचा पेपर सोडवतोय तर याच्यापेक्षा जे काय सॉल्व the following question होते किंवा जे गणिताचे प्रश्न त्यांना सोडवायचे होते ते थोडे वेगळे विचारलेले होते. सेमच प्रश्न त्या रिलेटेडच तुम्हाला सीईटीमध्ये विचारले होते जे तुम्हाला बोर्डमध्ये विचारले होते. मी मान्य करतो, चला केमिस्ट्री आणि फिजिक्समध्ये तुम्हाला काही प्रमाणात थिअरी विचारली होती म्हणून तुमचा स्कोर आले कमी आलेला असेल, परंतु या ठिकाणी ज्या स्टेप्स करायच्या होत्या त्या स्टेप्स तुम्हाला एम एच टी सीईटीच्या मॅथच्या एक्झाममध्ये करायच्या होत्या. हा माझा प्रश्न आहे, बरोबर की नाही? तर या विरुद्ध आपण काय काय करू शकतो? व्हॉट्सअप ग्रुपची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहेत. ऑलरेडी बरेचसे विद्यार्थी त्या ठिकाणी जॉईन झालेले आहेत आणि मी एक तुम्हाला मेलचा फॉर्मॅट पण दिलेला होता, त्या ठिकाणी आपल्याला बऱ्याचशा व्यक्तींना मेल करायचे होते, या विरुद्ध आवाज उठवायचा होता. बरेचसे विद्यार्थी यामध्ये भाग घेतलेला आहे आणि याबद्दल आपण जी काय प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे आलेली आहे याच्या रँकिंगमध्ये आपल्याला कुठं काही चेंजेस करता येतात का, खरंच सीईटी सेल मॅनेज आहे का, खरंच राज्य शासन यासाठी जबाबदार आहे का, या सर्व गोष्टींची योग्यशीर पद्धतीने पडताळणी झाली पाहिजे अशी माझी इच्छा आहे. एक ॲज अ म्हणजे तुमचा भाऊ म्हणून किंवा तुमचा एक टीचर म्हणून, तुमचा दादा म्हणून या सर्व गोष्टींसाठी पाठपुरावा करणं माझं कर्तव्य आहे. भरपूर सारे विद्यार्थी काउन्सिलिंगमध्ये ॲडमिशन घेतात बाळांनो, खूप सारे वेगवेगळ्या ठिकाणाहून जिल्ह्यातून आज विद्यार्थी पुण्यासारख्या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी येतात. एका एका रँकने त्यांचं ॲडमिशन जातं किंवा स्पॉट राऊंडमध्ये चार चार पाच पाच अक्षरशः ज्या विद्यार्थ्यांनी किंवा जे ड्रॉपर असतील, ड्रॉपर विद्यार्थी दोन वर्ष अभ्यास करून आज नव्याण्णव पॉईंटचं स्वप्न बघतात आहे आणि कुठं ना कुठं जे कॉलेज त्यांना ड्रीम कॉलेज होतं असे पण काही विद्यार्थी मी बघितलेले आहेत की ज्यांना मागच्या वर्षी सत्त्याण्णव पर्सेंटाईल होते, परंतु या वर्षी नव्याण्णव पॉईंट पन्नास टार्गेट होतं की सी ओ पीचं सी एस भेटलं पाहिजे होतं. या वर्षी माझी रँकिंग शंभरपेक्षा खाली पाहिजे होते, या वर्षी माझी रँकिंग दीडशेपेक्षा खाली पाहिजे होते, मला सी ओ पी व्हीजेटीआय सारखे या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे. जर या विद्यार्थ्यांचं जर एका रँकने ॲडमिशन राहिलं असेल तर किती अत्यंत दुःखदायक घटना होईल ही त्यांच्यासाठी आपण ही समजू शकत नाही. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाटत असेल की सर दोन लाख विद्यार्थी आहेत, दोन लाख चौदा हजार विद्यार्थी आहेत, पन्नास मुलांनी यामध्ये जर काही केलेलं असेल तर याचा तोटा काय होणार आहे आम्हाला? पण जे विद्यार्थी चांगले पर्सेंटाईल आहेत, चांगले पर्सेंटाईल पडलेले आहेत, याचा तोटा त्या विद्यार्थ्यांना नक्कीच होणार आहे. यासाठी आपण कुठं ना कुठं काहीतरी मदत केली पाहिजे असं म्हणणं माझं आहे. सीईटी सेलने याची सखोल चौकशी केली पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना डाऊट आहे, डाऊट आलेले आहेत यांना ऑलरेडी आम्ही मेल केलेले आहेत, त्या विद्यार्थ्यांचे नावं पण सीईटी सेलला दर्शवलेले आहेत, त्या विद्यार्थ्यांची चौकशी करावं, त्यांनी पेपर सेंटर कुठं दिलेलं आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन प्रोसेस काय, किंवा ज्या विद्यार्थ्यांना शंभर पर्सेंटाईल पडलेले आहेत त्याच्यातल्या एका विद्यार्थ्याला सत्तावीस पर्सेंटाईल सीईटीमध्ये पडलेले आहेत, सॉरी जेईमध्ये पडलेले आहेत, सीईटीमध्ये हंड्रेड पर्सेंटाईल पडलेले आहेत, मग हे कितपत योग्य आहे? तुमच्या मुलाला नव्याण्णव पर्सेंटाईल पडलेले आहेत किंवा तुम तुम्हाला स्वतःला नव्याण्णव पर्सेंटाईल पडलेले आहेत, तुमचा जेईचा ॲक्च्युअलचा स्कोअर किती आहे, या सर्व गोष्टींची चौकशी झाली पाहिजे.
ज्यावेळेस तुम्ही आना N I T, I I T या गोष्टींसाठी ॲडमिशन घ्यायला जातात त्यावेळेस तुम्हाला पंच्याहत्तर तुमचे बारावीच्या बोर्डमध्ये असणं आवश्यक आहे, त्याच वेळेस तुम्ही त्यासाठी पात्र होतात. जे बावीस विद्यार्थी होते त्याच्यातले आठ विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन ठेवलं, बाकी जेवढे काय विद्यार्थी होते ते सर्व एन I T I I टीच्या प्रोसेससाठी गेले. म्हणजे काय, त्यांना पंच्याहत्तरपेक्षा जास्त त्यांचे मार्क्स होते बारावीच्या बोर्डामध्ये. हेच माझे काही छोटेसे प्रश्न आहेत, याचं सी ई टी सेलने उत्तर द्यावं. यासाठी आपण काय करू शकतो तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. जो व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे त्या ठिकाणी जॉईन करा. त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकमधून आपण जे काय मेसेजचा फॉर्मॅट मुलांना देत आहे त्याचा आपल्याला फक्त सी ई टी सेलला किंवा जे आपले सी एम आहेत यांना आपल्याला मेल करायचा आहे. या सर्व गोष्टी आपल्याकडून होणार आहेत, तर नक्की जॉईन करा. इथून पुढचे जे अपडेट्स असतील तुम्हाला दादा सी ई टीवाला या यूट्यूब चॅनलवरती नक्की बघायला भेटतील, तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. ॲडमिशन होईपर्यंत स्पॉट राऊंड काय असतो, कुठं आपण स्पॉट राऊंडसाठी कोणत्या पर्सेंटाईलच्या विद्यार्थ्यांनी बसलं पाहिजे, या सर्व गोष्टींची माहिती मी आपल्या चॅनलवरती देणार आहे. तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much. आणि तुमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या रिझल्टमध्ये काही डाऊट्स येत असतील ते पण नक्की मला कळवा. तुमचं यावरती काय मत आहे ह्या सर्व गोष्टी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. Thank you, thank you so much.